जय जवान जय किसान मित्रांनो, तर आपल्या चॅनलमध्ये तुमचं पुन्हा एकदा स्वागत आहे. तर मित्रांनो, आज आपल्याला घ्यायचे फवारून, सणसूद काही नाही आपल्याला आज मस्तपैकी राहिले ते तेवढं फवारून घ्यावंच लागते, कारण पावसानं आज उघाड दिली तर नंतर पुन्हा अजून पाऊस उघाड देत नाही, त्याच्यामुळं आपलं पण काम करून घेण्या पाहिजे. संत काय आहेच, तर चला घेऊ आज मग फवारून.
मग कार्त्यानं झोका बांधला वडा मोठा.
का लगेच आणला दूर व्हायला मारणाचा दूर व्हायला लागला तर चुली मी दोन दोन चुली पेटली आता. आणि त्या ह्याच्यातलं आण दूध काही नाही, नुसती साखर पुडी टाकते. पुन्हा भाकरी भाकरी नाही टाकणार आज, काल बी नव्हत्या टाकल्या, त्यांच्या पुढे द्यायच्या करून खाते असतात. पुन्हा भात नाही खाते.
मी म्हणलं होतं पाच पाच चपात्या करून त्या कालवाच्या करून पाच पाच चपात्या करायच्या.
ऐन पंचमीच्या दिवशी बघा आमचं चालू होतं आहे काम फवारणीचं, कारण सणसूद काय नाही आपल्याला, कारण एकदा जर कीड जास्त झाली तर कापूस पुन्हा उबदार येत नाही, त्याच्यामुळं आपलं काम चालू आहे. तर बघा इकडं आपलं फवारणी चालू आहे आज. तर मित्रांनो, आपलं संपलं आता तेल, त्याच्यामुळं आपण टेकला थोडासा फवारा, इथून इकडं राहिले फवारायचं, बाकी सगळं झाले. तर बापू गेले तेल आणाय, तर व्हिडिओ कंटिन्यू करा. तर मित्रांनो, फवारता वेळेस कधी पण तोंड बांधी जा, कारण हे कीटकनाशक जे असतात ते हानिकारक असतात आपल्या शरीरासाठी, त्याच्यामुळे आपण पण आज तोंड बांधलं होतं, कारण जहर नाव असतं ते औषधावर, त्याच्यामुळं ते हानिकारक असतं आपल्यासाठी. त्याच्यामुळं कवा पण हे करताना आपलं तोंड बिंड बांधी जा, चष्मा पण घाली जा, आपण घातलं नाही कारण जास्त वार आल्यावर चष्म्यावर थेंब उडून येतात आणि त्याच्यामुळं दिसत पण नाही पुन्हा. तर चष्मा घाली जा, नाही तर मग आपलं पातळ कापड असतं ते पण बांधलं तरी चालते. तर मित्रांनो चला.
शेंगा तयार झाल्या खायच्या.
कसा फवारा आलाय की काय, आडवा फवारा लावा होता तो,
उभा फवारीत होता. इतकं आडवा हाणीत असं तिथं पलीकडे हाणला असं तिथे.
काय माहिती. वरी गेला पाहिजे वरून महागारी.
वरून आला पाहिजे का बाबळीहून.
हा.